नमस्कार मंडळी, माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी पहिल्यांदाच हा मिनी ब्लॉग बनवत आहे. काही चूक झाल्यास माफ करा. आम्ही निघालेलो आहोत दर्शनाला. चला तर तुम्हीही आमच्यासोबत दर्शनाला. हे माझे आहे गुरुमाऊली. इथे छान छोटे छोटे दुकानं आहेत. त्या दुकानामध्ये नारळ, हार, हळदी कुंकू असं छोट्या छोट्या सगळ्या वस्तू मिळून जातात. आमच्या माऊलीचे दर्शन झालेले आहे आणि दर्शनही फार सुंदर शांततेत झालेलं आहे, गर्दी नसल्यामुळे. इथे कधीकधी माऊली विश्रांती करायला येतात. इथे त्यांचा पलंग टाकलेला आहे आणि इथे बघू शकता तुम्ही किती सुंदर छोटी छोटी दुकानं आहेत आणि इथलं वातावरण खूप छान आहे, शांत आणि असं निसर्गरम्य असं वातावरण आहे. इथे आम्ही काही फोटो क्लिक केलेले आहेत. मी आणि माझ्या मैत्रिणींनी इथे फोटो काढलेले आहेत. हे मंदिर दुपारला बारा ते दोन बंद असतं. मग आम्ही इकडे नाश्ता करायला आलो. आम्ही नाश्त्यामध्ये कच्चा चिवडा आणि वडे घेतलेले आहेत. इथे असं काही मिळत नाही, त्यामुळे हेच आम्ही आनंदात बसून खाल्लेलं आहे. आणि नंतर दोन तीन फोटो क्लिक केले आणि आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो. तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर तुम्ही मला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.